हाय फ्रेंड, बघा आमच्या शेजारला पित्र होते, जेवायला आले मी. असं वाटन तुम्हाला का गाऊनवर आले, जवळच आहे म्हणून आले. दसरा काढायला होती मी. बघा हो, कुठं कुठं आहेत तुम्ही?
बघावं म्हणा.
हाय करा. आमच्यात जेवायला आले ती पित्राचं. हा मोठे म्हणा ना, आमच्या इथं पित्राचं जेवण
आमच्या इथं पित्र येतं, आमच्या जेवायला आले आता.
आमच्या शेजारी.
आमच्या शेजारी.
आणि तुम्ही बघा वैष्णवीच्या इकडे बघा.
जरा हा माझा इकाडा.
हा, तेव्हा काही वाढायला लागल्या ताट. इकडे राधा, राधा काय जेवाय वाढायली?
हाय.
हा, इकडं गोटू, गोटू दाखव ताटात काय आहे तुझ्या.
वाढ चपाती राहिली.
हा, चपाती राहिली का नाही? गोटू पण आलाय आमच्या सोबत. हे इकडं समू, शमू पण जेवण करायला इकडं. इकडं बघ समू, शमू.
अहो वहिनी, एक दुरण हो काही तर वरण ठेवलंय मी.
बाय कर, बाय कर ना, बाय कर ना.
हा, म्हणजे वरण हे केलंय.
नाही असं कर, हा बाय.
बिझी आहे समूह.
हो, ही माझं ताट राधा वाढायला लागली.
अहो त्याच्यात वहिनी द्या आणि तिचं चांगलं
वाढ आहे.
हो, सोपं नाही.
सगळं भारी भारीच आहे. ही पण आले जेवायला, आमच्या शेजारीच आहे ती पण.
आणि जाता मी म्हणते मी गेलाय गोळ्या. आणि म्हणली की आज पैसे द्या म्हणून.